पुढचं गाणं आहे मन मोहरून गेले. हे श्यामला जोशी यांचं स्वरचितच गाणं आहे. प्रियकराला भेटल्यानंतरनं जे एक मनामध्ये भावना असते ती या गाण्यामधनं त्यांनी मांडलेली आहे. हे गाणं त्यांनी स्वतःच रचलेलं आहे आणि त्याला संगीतही त्यांनी स्वतःच दिलेलं आहे. ऐकूयात श्यामला जोशी यांचं मन मोहरून गेले.
चाले नयनानी प्रीतीचे इशारे, यौवनी बहरली धुंदीची नशारे. चाले नयनानी प्रीतीचे इशारे, यौवनी बहरली धुंदीची नशारे. आरक्त झाले तन, आरक्त झाले तन, तू गोड हसताना, गालावरी लाली फुलली लाजताना, गालावरी लाली फुलली लाजताना, मन मोरून गेले. घेता मिठीत जेव्हा वाटे जीवा ठार, घेता मिठीत जेव्हा.
खूपच छान. मी श्यामलाताईंची ओळख करून देते. श्यामला जोशी. श्यामलाताई या जोशना नावाने सुद्धा ओळखल्या जातात. त्या कवयित्री आहेत, गायिका आहेत, लेखिका आहेत, संगीतकार आहेत. अशा अनेक भूमिका त्या निभावत आहेत. मागील 48 वर्ष श्यामलाताई या क्षेत्रात कार्यरत आहेत. श्यामलाताईंना 2012चा गदिमा पुरस्कार मिळालेला आहे. तसेच महानगरपालिका 2020 यानेही त्या सन्मानित झालेल्या आहेत. त्याचबरोबर शिवसेना माणिक बाग इथेही त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. त्यांची स्वरचित अशी गाणी प्रसिद्ध आहेत. नाशिक येथील रेडिओवर त्यांचा गाण्यांचा सादर करण्याचा एक कार्यक्रम होत असतो. त्यांचे काव्यसंग्रह, पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. तसेच अनेक मासिक, वृत्तपत्र, कथा लेखन त्या प्रकाशित करत आहेत. पुढच्या गाण्याकडे आता आपण वळूयात.